CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरीतील कराटेपटूंनी नेपाळमधील आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत गाजवले मैदान. बुटीबोरी परिसरातील कराटेपटूंनी आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली चमक दाखवत ऐतिहासिक कामगिरी बजावली आहे. पंचवीस व सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी नेपाळची राजधानी काठमांडू येथे आयोजित आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत बुटीबोरीच्या चौदा विद्यार्थ्यांनी भाग घेतला असून त्यापैकी बारा विद्यार्थ्यांनी एकूण सोळा पदकाची कमाई करत महाराष्ट्राचे तसेच भारताचे नाव उज्ज्वल केले. ही स्पर्धा नेपाळ शोटोकन कराटे असोसिएशन यांच्या आयोजनाखाली पार पडली. या स्पर्धेत विविध देशातील आणि राज्यातील कुशल कराटेपटूंनी सहभाग घेतला होता. अशा कठीण स्पर्धेत बुटीबोरीतील विद्यार्थ्यांनी दाखवलेला आत्मविश्वास, कौशल्य आणि संयम स्तुत्य आहे. या विद्यार्थ्यांना सेन्साई सुधीर रिनके यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सुधीर रिनके हे ब्लॅक बेल्ट थ्री डॅन असून T S R K K O महाराष्ट्राचे सचिव म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी केवळ प्रशिक्षक म्हणून नव्हे तर स्पर्धक म्हणून देखील भाग घेऊन सुवर्णपदक मिळवले. त्यांच्या प्रेरणादायी नेतृत्वामुळेच विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय मंचावर दमदार कामगिरी केली. पदक विजेते सुधीर रिनके एक सुवर्ण पदक, देवांशू डबुरकर दोन रौप्य पदके, आर्यन किटे एक रौप्य व एक कांस्य पदके, आदित्य थोटे एक रौप्य पदक, विराज डांगे एक रौप्य पदक, तन्मय घाटे एक रौप्य पदक, अनुज कावडे दोन कांस्य पदके, सागर सोनी एक कांस्य पदक, स्वस्तिक वहिले एक कांस्य पदक, वेदांत कावडे एक कांस्य पदक, सानिका बेले एक कांस्य पदक, अथर्वी कांबळे एक कांस्य पदक. या सर्व विद्यार्थ्यांना विविध वयोगटातील काता आणि कुमिते या प्रकारात आपली कुशलता दाखवत स्पर्धकांमध्ये उत्कृष्ट ठरले. स्पर्धेच्या निमित्ताने बुटीबोरीतील कराटे संस्कृतीला नवसंजीवनी मिळाली असून ही कामगिरी इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. सेन्साई सुधीर रिनके म्हणाले, या मुलांनी प्रचंड मेहनत घेतली आहे. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहभाग घेणे हेच मोठे पाऊल असते, पण त्यांनी पदके जिंकून दाखवल्याने आनंद द्विगुणित झालेला आहे. या यशामागे विद्यार्थ्यांची निष्ठा, पालकांचे पाठबळ, शाळा आणि स्थानिक संस्थांची साथ यांचा मोलाचा वाटा आहे. बुटीबोरी परिसरातून इतक्या मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय पातळीवर प्र पदक विजेते घडले जाणे ही निश्चितच अभिमानास्पद गोष्ट आहे. या सर्व खेळाडूंना आणि त्यांच्या प्रशिक्षकांचे मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.